सुलतान आणि राम्याने पटकावले देवाभाऊ केसरीचे बक्षीस. कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्ताने देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचे आयोजन राजमाता बैलगाडी शर्यत संघ नांगोळे यांच्यामार्फत करण्यात आले होते. या शर्यतीचे उद्घाटन उच्च शिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, भाजपचे सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, समित कदम, गणेश बेगडे, मिलिंद कोरे, रणजित घाडगे, किसान मोर्चाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप गिडे पाटील, विक्रम कोळेकर याबरोबरच बैलगाडी शर्यतप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैलगाडी शर्यतीसाठी जनरल अ गटासाठी 5,55,555 रुपये प्रथम क्रमांकाचे बक्षीस ठेवण्यात आले होते. या देवाभाऊ केसरी 2025चे मानकरी सुलतान व रम्या ही बैलजोडी ठरली असून या बैलजोडीने 5,55,555 रुपयाचे बक्षीस पटकावले आहे. शर्यतीचा निकाल संदीप आबा गिड्डे पाटील यांनी जाहीर केला आहे. शर्यती शांततेमध्ये संपन्न झाल्या असून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.